नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या धनवंती मोबाईल हब या मोबाईल शॉपला 15 ऑगस्ट 2025ला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आपल्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर दिली आहे. रक्षाबंधन, 15 ऑगस्ट आणि गणपती सणाचं औचित्य साधून आपल्यासाठी एक भन्नाट ऑफर धनवंती मोबाईल हब घेऊन आलेले आहे. ही ऑफर आहे फक्त आणि फक्त धनवंती मोबाईल हब या कोडोलीतील मोबाईल शॉपीमध्ये. त्यानिमित्त आपल्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर दिली आहे. कोणत्याही 15 हजारच्या मोबाईल खरेदीवरती मिळेल 15 भेटवस्तू अगदी मोफत. सोबत सर्व मोबाईल ॲक्सेसरीजवरती मिळेल 80 ते 90 टक्केपर्यंत सूट. ही ऑफर 15 ऑगस्ट व 16 ऑगस्टसाठी मर्यादित असेल. तर त्यानिमित्त आपण सर्वांनी या ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपला आनंद द्विगुणित करावा.
नमस्कार मंडळी, 15 ऑगस्ट व पहिल्या वर्धापन दिनानिमित्त धनवंती मोबाईल हब आपल्या ग्राहकांसाठी खास घेऊन आला आहे 15 हजारच्या वरील कोणत्याही मोबाईल खरेदीवरती 15 भेटवस्तू अगदी मोफत. तर आजच आपल्या धनवंती मोबाईल हब या मोबाईल शॉपीला भेट द्या. आपला पत्ता: धनवंती मोबाईल हब, मेन रोड, कोडोली. संपर्क 8070070606. धन्यवाद.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.